लय ध्यान ठेवतो बरं का ते माणसावर.
कुत्ते को हटा रे मामा, कुत्ते को हटा.
काय कुत्ता? अरे हट.
हा, द्या त्याला एक फाटका, द्या, ती येईन इकडे बसतो. द्या त्याला एक फाटका.
असे तुम्ही कोण गुन्हे काढायला लागले तिकून.
सर, रुका उधर.
मग काही बाबा.
पक्का वो खरंच मान गया, सही में मान गया इसको.
अरे, हमारे उधर भी पकड़ा ना पत्थर की दुकान पे.
ऐसा है क्या?
हाँ, महीना भर होगा होगा.
श्री महाकाल मित्रांनो, तुम्ही बघू शकता वरकड हॉस्पिटलच्या पाठीमागे आम्ही आत्ता एक कोबरा रेस्क्यू केला होता. बघू शकता, खूप बिग साईज कोबरा आहे तो. आपण त्याला रिलीज करण्यासाठी इथं फॉरेस्टमध्ये आलेलो आहे. हम्म. क्या बात ही रे मेरे भाई. कुठेही असा साप आढळल्यास त्याच्याजवळ जाऊ नका, जीव धोक्यात घालू नका. जवळच्या सर्पमित्राला कॉल करा. स्टॉप कर भरत. एक उभ्यात व्हिडिओ घेऊ, उभ्यात घेऊ आडच नको घेऊ, उभ्यात घेणे व्हिडिओ.
थांबा.